Welcome to Payal's Amazing Vlog ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झणझणीत आणि तिखट असा शेंगदाण्याचा ठेचा. चला रेसिपीला सुरुवात करूया.
अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले, दहा बारा हिरव्या मिरच्या, दहा बारा पाकळ्या लसणाच्या आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपण सुरुवातीला काय करणार आहोत, हे शेंगदाणे आहेत ना आपण भाजून घेणार आहोत. गॅसवर आहे ना लोखंडी तवा ठेवलेला आहे, त्यावर आपण आता हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. चांगले असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. असे टसटस वाज वाजायला लागले की त्यावर आपण या मिरच्या अशा तोडून टाकायच्या. मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत, ओल्या आहेत. असं साधारण त्याला भाजून घ्यायचं. त्यावरच लसूण सुद्धा टाकून घेतलेला आहे. आपण अजिबात एक थेंब सुद्धा तेल न वापरता हा ठेचा करणार आहोत. हे असं भाजून घेतलं की आता ह्याला आपण काढून घेऊया. शेंगदाणे सोलायची गरज नाहीये. हे आता आपलं मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता ही जी आपण कोथिंबीर घेतलेली ना ती अशी तोडून घ्यायची. थोडीशी कोथिंबीर मी शिल्लक ठेवलेली आहे, ती पुढे सांगणार आहे मी कशासाठी ठेवली आहे ती. आता हे मिश्रण आहे ना, एक तर तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटू शकता किंवा मिक्सरलाही लावू शकता, पण मिक्सरला ती चव येत नाही. खलबत्त्यामध्ये कुटलं तर खूप सुंदर असा हा ठेचा होतो. मी चॉपरमध्ये करत आहे. हे सर्व सामग्री आपण चॉपरमध्ये टाकून घेणार आहोत. असं चॉपरमधून त्याला बारीक करून घेऊया आपण. हे बघा कसा मस्तपैकी जाडा भरडा असा झालेला आहे. असाच पाहिजे आपल्याला, कारण मिक्सरला फिरवला असता तर अगदी बारीक झाला असता. म्हणून हा एक तर खलबत्त्यात कुटा किंवा चॉपरमधून असा चॉप करून घ्या. आता हा आपण तव्यावर टाकून घ्यायचा आणि असा पसरवून घ्यायचा. आणि आता आहे ना यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं.
आणि गॅस बारीक करून ह्याला हलवायचं आणि असंच पसरवून ठेवायचं. अगदी बारीक गॅसवरच हे ठेचा भाजायचा. आणि आपण जी ही शिल्लक ठेवलेली कोथिंबीर होती ना, ही कोथिंबीर बारीक अशी कापून घेते. हे बघा, असा तव्यावर ठेवल्यामुळे ना कुरकुरीत असा हा आपला ठेचा होतो. आता यावर आहे ना आपण ही कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची, म्हणजे मस्त हिरवा गार
बाजूला ठेवलेली कोथिंबीर मम्मी.
असा आपला हिरवा गार मस्त कुरकुरीत असा ठेचा तयार झालेला आहे. ह्याला ह्याला पाच मिनिटं असं गॅस बंद करून तव्यावरच ठेवून द्यायचं. मी आता गॅस बंद केलेला आहे आणि हा ठेचा तव्यावरच ठेवायचा, म्हणजे कुरकुरीत असा होतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी ही आजची रेसिपी आवडली असेल
तर
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर लाईक करा, शेअर करा आणि
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.